नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे अंबादास दानवे यांचे शीघ्र पतन. मित्र, महाराष्ट्र विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते माननीय श्री अंबादास दानवे यांना 5 दिवसासाठी सभागृहातून निलंबित करण्यात आलेलं आहे. मी 30-35 वर्ष महाराष्ट्र विधानसभेमध्ये वार्तांकन केलेलं आहे. अनेक सभासदांना गैरवर्तनामुळे निलंबित करण्याचं मला माहीत आहे, पण विरोधी पक्षनेत्याला निलंबित केलं होतं का, तर मला थोडं स्मरणशक्तीला ताण द्यावा लागणार आहे. आत्ता तरी मला तसं काही आठवत नाही आहे. कारण असं आहे की सोमवारी विधान परिषद भरलेली असताना अंबादास दानवे यांनी समोरच्या बाकावरील एका सभासदाला, आणि विधान परिषदेत आणि विधानसभेत सभासद म्हणताना माननीय सभासद म्हणायचं असतं, तर माननीय सभासदाला आईवरून त्यांनी शिवी दिली. ते कॅमेऱ्यामध्ये बद्ध झालेलं आहे, ते रेकॉर्डवर आहे आणि घाणेरडी शिवी आहे. आणि हात सरसावून तो पुढे हातघाईवर गेले अंबादास दानवे, त्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. प्रश्न असा आहे की शिवी देणं हे चांगलं वाईट कसं आहे? माझ्या मते शिवी देणं हे अपवादात्मक परिस्थितीत वाईट ठरत नाही. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. माझा मुलगा मोठा आता 50 वर्षाचा आहे, पण तो 7-8 वर्षाचा असताना त्याला घेऊन खरेदीला बाहेर पडलो होतो आणि मी त्याला डोक्यावर घालायची छावाला नवीन एक छान काउंटी कॅप आली होती, ती त्याला मी घेऊन दिली. आणि रस्ता असा होता की त्या रस्त्यावर फार रहदारी नव्हती, त्यामुळे तो मोकळा चालत होता, मी मोकळा चालत होतो. मागून एक सायकलवरून तरुण मुलगा आला आणि त्यांनी त्याची टोपी वरच्यावर उडवली आणि तो पळून गेला. मला लांबून ते दिसलं. मुलगा माझ्याकडे आला आणि रडायला लागला. मी म्हटलं, तू रडू नको, मी तुला दुसरी टोपी घेऊन देणार आहे, पण तुला राग आला ना, त्यांनी टोपी तुझी पळवली, मग त्याच्या मागे तू का नाही गेलास? अरे रस्त्यावर एवढे दगड आहेत, एक दगड उचलून मारायला पाहिजे होता. अगदीच काही नाही जमलं तर तू त्याला शिवी द्यायला पाहिजे होती. मी तुला काही बोललो नसतो. आपल्यावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा त्याचा प्रतिकार करायचा असतो, आपण निषेध करायचा असतो आणि आपल्याला जसा जमेल तसा सामना करायचा असतो, असं मी त्याला शिकवलं. मी स्वतः आत्तापर्यंत, माझा तर 84 वय आहे, एकदाही कुणालाही शिवी दिलेली नाही. मी अगदी लहानपणी 8-9 वर्षाचा असताना माझ्या तोंडून नकळत एक शिवी बाहेर पडली. त्याला मोठ्या भावानी मला असं ठोकून काढलं होतं. त्यानंतर माझ्या तोंडात शिवी नाही. पण आता आपण संसदीय जीवन पद्धती स्वीकारलेली आहे याचं विस्मरण अंबादास दानवे यांना झालं आणि म्हणून त्यांना निलंबित करण्यात आलं. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, विधान परिषदेत, राज्यसभेत मंत्री महोदय खोटं बोलतायत असं म्हणता येत नाही. त्यांनी जे निवेदन केलं, वक्तव्य केलं, ते वस्तुस्थितीपासून दूर आहे असं म्हणायचं असतं. इतकं काटेकोरपणे का बोलावं लागतं? त्याचे नियम आहेत. अनपार्लमेंटरी, असंसदीय शब्द कोणते याची एक सूची आहे. याचं कारण असं आहे, श्रीशाय जनतात्मने हे सूत्र त्यामागे आहे. लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ श्रीशाय जनतात्मने, जनता हा परमेश्वर समजून आपण त्यांच्याशी वागलं पाहिजे. म्हणजे काय, तर विधानसभेमध्ये, परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये जे निवडून येतात सभासद, ते जनतेचं प्रतिनिधित्व करतात. आणि जनता हा परमेश्वर असेल तर त्याचा जो प्रतिनिधी असतो त्याच्यावर पहिली गोष्ट म्हणजे अविश्वास दाखवायचा नसतो. त्या जनतेचा त्याचा मान ठेवणं म्हणजे जनतेचा मान म्हणजे परमेश्वराचा मान. म्हणून प्रत्येक सभासदाचं नाव घेताना माननीय असं म्हणण्याची पद्धत आहे. मी 30-35 वर्ष तुम्हाला सांगितलं वार्तांकन केलं आहे. माझ्या आयुष्यात एकदाच असा एक प्रसंग घडला होता. त्यावेळेला रफिक झकेरिया, डॉक्टर रफिक झकेरिया हे आरोग्यमंत्री होते आणि कमर अहमद नावाच्या काँग्रेसच्या महिला सभासद विधान परिषदेच्या होत्या. त्या एका शाळेच्या प्राचार्या होत्या आणि त्यावेळेला मुंबईत माय फेअर लेडी हा एक गाजलेला सिनेमा लागलेला होता. तेव्हा त्या कमर अहमद यांच्या सूचनेवर भाष्य करताना रफिक जकरिया असं चुकून म्हणाले की आता मी माय फेअर लेडी कमर अहमद यांच्या प्रश्नाला हात घालतो. त्या कमर अहमद पटकन उठून उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, मी माय फेअर लेडी मी यांची नाही आहे, मी माझ्या नवऱ्याची आहे, तेव्हा मला हे माय फेअर लेडी म्हणू शकत नाही, शब्द मागे घ्यायला लावा. आणि सभापतींनी सांगितलं, रफिक जकरियांनी सुद्धा लगेच शब्द मागे घेतले. हा एक प्रसंग मला आठवतोय. बाकी मग असे वरवरचे काही प्रश्न असतील, पण आईवरून शिवी देणं हे अत्यंत गंभीर, ज्याला कोणत्याही प्रकारे क्षमा नाही.
असा प्रमाद अंबादास दानवे यांच्याकडून घडलेला आहे. आता त्याविषयी शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री, त्यांना मुख्यमंत्री म्हणताना मला काही फार मोठं आनंद होतो असं नाही, तो एक अपघातच आहे मोठा. पण उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवे यांच्या तोंडून जी शिवी गेली त्याविषयी जनतेची, महिलांची माफी मागितलेली आहे. पण ते असं म्हणाले की त्यांना निलंबित करताना त्यांना बोलायला संधी द्यायला पाहिजे होती, ती दिली नाही, हे लोकशाहीला घातक आहे. आता एवढं मोठं विधान केल्यानंतर उद्धव ठाकरे यांचा समाचार घेणं क्रमप्राप्त आहे. अहो, अंबादास दानवे शिवी देतात, हे धाडस त्यांना कुठून आलं? त्यांचं शीघ्रपतन कुठून आलं? कुठे थांबायचं हे विधानसभेत आणि लोकसभेत सभासदांना कळलं पाहिजे. तो पहिला नियम आहे. बोलताना कुठे थांबायचं, वाणीला विराम कुठे द्यायचा, तो अंबादास दानवे यांनी दिला नाही. याचं कारण त्यांचे स्फूर्तिदाते उद्धव ठाकरे आणि संजय राऊत आहेत. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत जेव्हा वक्तव्य करतात, सामन्यामधून लिहितात आणि एरवी प्रेस कॉन्फरन्स वगैरे येऊन बोलतात, ती शिवीगाळच असते, ते असभ्य बोलणं असतं. हे त्यांच्या लक्षात, कोणत्याही सार्वजनिक जीवनातले जे संकेत आहेत ते कोणतेही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत पाळत नाहीत. कसं असतं पहा, शिवी देणं म्हणजे काय? आता पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. आपण पाकिस्तानला नाही म्हटलं तरी थोडंसं किंचित घाबरून असल्याचं कारण पाकिस्तानला विवेक नाही. भारताच्या विषयात पाकिस्तानकडे केवळ द्वेष आहे, त्यामुळे ते केव्हाही अणुबॉम्बचा वापर करू शकतील अशी मनात एक नकळत भीती असते, कारण तो आपला अनुभव आहे. आपण त्यांना चांदीच्या तबकात पाकिस्तान दिला तरी कृतज्ञतेचा एक शब्द न उच्चारता त्यांनी आपल्या महिलांवर जे अत्याचार केले ते कोणत्याही जागतिक दुसऱ्या भाषेत वर्णन करता येणार नाही, इतके भीषण आहेत. म्हणून पाकिस्तानकडे अणुबॉम्ब, आता अणुबॉम्ब आहे म्हणजे काय? शिवी म्हणजे अणुबॉम्बच आहे. उत्कलन बिंदू, तुमचा जो स्वभावातला उत्कलन बिंदू, तुम्हाला राग येतो त्यावेळेला तुमचा उत्कलन बिंदू तुम्हाला नियंत्रण त्याच्यावर करता आलं पाहिजे. अंबादास दानव्यांवर काय आपत्ती आली होती? सरकार पक्षाचे प्रसाद लाड त्यांना म्हणत होते की संसदेमध्ये, लोकसभेत राहुल गांधी यांनी हिंदूंवर जे घाणेरडे आरोप केलेले आहेत, ते हिंसाचारी आहेत, ते द्वेष फैलावतात, याविषयी तुमचं काय मत आहे? आता अंबादास दानवे जे म्हणाले की हा लोकसभेतला प्रश्न इथे का काढता, असं म्हणून ते गप्प बसू शकले असते. पण पुन्हा प्रसाद लाड जेव्हा म्हणाले तेव्हा त्यांचा उत्कलन बिंदू एकदम असा टोकाला पोचला, त्यांचं शीघ्र पतन झालं, त्यांना राग आवरला नाही आणि त्यांनी प्रसाद लाड यांना आईवरून शिवी दिली. हात सरसावून ते पुढे धावले. कुठं थांबायचं ते त्यांना कळलं नाही. हे मी सगळं का सांगतोय? कारण मला संसदीय जीवन पद्धतीचा पुरस्कार करायचा आहे. दुसऱ्याचा मान ठेवणं, दुसऱ्याला दुसऱ्याशी मतभेद व्यक्त करताना सुद्धा त्याचा मान ठेवून, तुम्ही लोकमान्य टिळकांनी लिहिलेले सगळे मृत्यूलेख पहा, ज्यांच्याशी ते जन्मभर भांडले त्यांच्याविषयी मनात किती प्रेमाची आणि आदराची भावना होती. मग तो न्यायमूर्ती रानडे असतील, आगरकर असतील, गोखले असतील, यांच्याविषयीचे मृत्यू वर्तन आपलं विरोधी पक्षातल्या लोकांची पाहिजे, ज्यांच्याविषयी पूर्ण आदर पाहिजे. जो मतभेद आहे तो त्या मुद्द्यापुरता पाहिजे. ते आपण तुम्ही आईवरून शिव्या देता त्यावेळेला तुम्ही हे भान विसरता की आपण संसदीय, आपण जंगली नाही आहोत, आपण रस्त्यावर नाही आहोत, आपण मवाली नाही आहोत, आपण सभ्य संसदीय जीवन पद्धतीचा स्वीकार केलेला आहे. कसं ते पहा. आपला आदर्श कोण आहे? आपण कुठला धर्मग्रंथ आपण वाचतो आपल्या घरी? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी जेवढं आयुष्यात भोगले, समाजाकडून जेवढा त्रास भोगला तेवढा आपण भोगतो का? नाही. तरीसुद्धा ज्ञानेश्वरांनी एक कठोर शब्द ज्ञानेश्वरीत वापरलेला नाही. सगळे शब्द आश्वासक आहेत, प्रेमळ आहेत, विश्वासाचे आहेत, आमंत्रण आहे, स्वागत आहे ज्ञानेश्वरांनी केलेलं. दुर्गाबाई भागवत यांनी एकदा एका ठिकाणी असं म्हटलंय की मी खरं म्हणजे गांधीवादी आहे, तरीसुद्धा सावरकरांचे काही गुण मला आवडतात. ते काय आहेत? तर सावरकर हे खरं म्हणजे क्रांतिकारकांचे मुकुटमणी आहेत, ते धगधगतं स्थंडील आहे, तरीसुद्धा मराठी भाषेतले जे नाजूक शब्द आहेत ते सावरकर जितक्या लीलयेनं, जितक्या सहजपणे वापरतात तेवढे दुसऱ्या कोणाला वापरता येत नाहीत. त्या शब्दांचा उपयोग कसा करायचा, दुसऱ्याला मान कसा करायचा. आता हा आषाढ महिना सुरू होईल आणि आषाढी एकादशीचा आता सगळ्यांना गजर चालू आहे विठ्ठलाचा, पांडुरंगाचा. तर या वारीचं वैशिष्ट्य काय आहे? एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला माऊली म्हणतो.
ही संबोधनाची सगळ्यात उदात्त पद्धत महाराष्ट्रानं घालून दिलेली आहे. तुम्ही दुसऱ्याला जर माऊली म्हणून संबोधलं तर त्याच्या विषयात तुमच्या तोंडून कधीही शिवी बाहेर पडणार नाही. तर ही जी महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा संतांनी घालून दिलेली आहे त्या परंपरेचा भंग अंबादास दानवे यांनी केला आहे आणि म्हणून त्यांना 5 दिवस निलंबित करण्यात आली. सौम्य शिक्षा त्यांना दिलेली आहे, तर त्याच्यापासून ते बोध घेतील आणि यापुढे सभ्य भाषेमध्ये संसदीय व्यवहारात नव्हे तर एरवी खाजगी व्यवहारात सुद्धा ते सभ्यपणे व्यवहार करतील अशी आशा आपण करूया. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.